नाद असावा पण तो जीवावर बेतणारा नसावा. बदलापूरमधील विजय म्हात्रे पेशाने ते शिक्षक आहेत, परंतु त्यांना बैलगाडा शर्यतीचा हा नाद लागला आणि त्यांच्या बैलानेच त्यांचा जीव घेतला व मालकाचा जीव गेल्यानंतर काही तासातच त्या बैलाचा सुद्धा जीव गेला असं कळवण्यात आलं. एकंदरीत या घटनेमुळे Maharashtra तील तमाम बैलगाडा मालकांना चांगलाच धक्का बसला आहे. संपूर्ण बदलापूर परिसर या घटनेने हादरून गेला आहे. नेमकं असं काय घडलं की स्वतःच्याच बैलाने आपल्या मालकाचा जीव घेतला? कराटे आणि स्केटिंगमध्ये प्रावीण्य मिळवणारे विजय म्हात्रे बदलापूरमधील एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून नोकरी करत असे. जरी पेशाने ते शिक्षक असले तरी त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती. काही वर्षांपूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीसाठी एक बैल विकत घेतला होता, पण याच बैलाने विजय यांचा जीव घेतला. विजय हे दररोज आपल्या बैलाला शर्यतीमध्ये कसा चांगला पळेल याचा सराव करण्यासाठी घराजवळील मैदानामध्ये घेऊन जायचे व ते स्वतः बैलाची सगळी देखभाल करायचे व त्यामुळे हा बैल विजय यांचा अगदी लाडका बैल होता. परंतु हाच बैल विजय म्हात्रे यांच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरला. घटनेच्या दिवशी 17 डिसेंबरला विजय हे त्यांच्या बैलाला सरावासाठी शेजारील मैदानावर घेऊन गेले होते. लगभग सायंकाळी 5 वाजता ते सरावासाठी गेलेले, परंतु रात्र होईपर्यंत ते घरी परतलेच नाही. विजय यांच्या घरच्यांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. शोधाशोध झाल्यानंतरच काही तासांमध्ये रानामध्ये त्यांचा मृतदेह आढळला. त्यांच्या शरीरावर बैलाने हल्ला केल्याच्या खुणा दिसत होत्या व त्यांचा बैल सुद्धा विजयच्या शेजारी जमिनीवर कोसळला होता. एकूण हा प्रकार बघून त्यांचे कुटुंब हादरले. विजय म्हात्रे यांच्या शेजारील लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या बैलावर एका पिसाळलेल्या कुत्र्याने हल्ला केला होता व त्यामुळेच बैलाला रेबीजची लागण झाली होती. मात्र बैलाने विजय यांच्यावर हल्ला का केला याची अधिकृत माहिती समोर आली नसल्याने रेबीजमुळे पिसाळून बैलाने आपल्या मालकावर हल्ला केला असं आढळून आलं. व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजते की जनावर पाळणाऱ्या मालकांनी योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी जनावरांना एका सुरक्षित ठिकाणी बांधायला हवे, जेणेकरून कोणी सुद्धा आपल्या जनावरांपर्यंत पोहोचणार नाही व पोहोचला तरी जनावरांच्या शरीराकडे आपल्या बारकाईने लक्ष हवे, जेणेकरून चावा घेतलेली ती जखम आपल्याला दिसेल व आपल्याला योग्य ते उपचार करायला टाइम भेटेल. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय म्हणणं आहे ते कमेंट करून कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye. Vande Mataram.